चालतेवर घ्या, चालतेवर घ्या, थांबू नका, चालतेवर घ्या. चला चला चला.
नमस्कार मित्रांनो, पालघर जिल्ह्यातील मोखाडा येथील सुमारे साडेतीनशे वर्षांची ऐतिहासिक परंपरा आणि वारसा लाभलेला पारंपरिक असा बोहाडा दरवर्षी साजरा करण्यात येतो. माता जगदंबा मातेचा उत्सव म्हणजेच त्याला बोहाडा असं म्हटलं जातं. पालघर जिल्ह्यासह दादरानगर हवेली, नाशिक, इगतपुरी, भिवंडी, कल्याण येथील लाखो आदिवासी जनतेचं श्रद्धास्थान असलेला हा बोहाडा बोहाडा दरवर्षी खूप जल्लोषात आणि उत्साहात साजरा करण्यात येतो. या बोहाड्यात लाखो लोक भेट देत असतात. चला जाणून घेऊया आज आपण या बोहाड्याबद्दल. आदिवासी बहुल पालघरमधील मोखाडा तालुक्यात गेल्या ते साडेतीनशे वर्षांपासून माता जगदंबेचा उत्सव प्रतिपदेपासून सुरू होतो आणि अष्टमीपर्यंत ही यात्रा चालते. मोठ्या उत्सवात आणि जल्लोषात हा उत्सव दरवर्षी पार पडतो. या दिवशी संपूर्ण मोखाडा शहराला यात्रेचं रूप आलेलं असतं. लाखो आदिवासी समाजातील नागरिक या बोहाडा उत्सवाला आपली सर्व कामे बाजूला ठेवून उपस्थिती लावतात. गेल्या साडेतीनशे वर्षांपासून मोखाड्याची ही परंपरा असून माता जगदंबेचा मोठा उत्सव पाहायला मिळतो. या उत्सवात सर्व जाती, सर्व धर्म समभाव आपल्याला पाहायला मिळतो. सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन हा उत्सव मोठ्या उत्साहात पार पाडतात. राष्ट्रीय एकात्मता या या ठिकाणी पाहायला मिळते. या मो बोहाडाच्या दिवशी येथील जगदंबा मातेच्या मंदिरापासून शहराच्या वेशीपर्यंत पारंपरिक वाद्याच्या तालावर देवी देवतांची वेशभूषा आणि मुखवटे परं प परिधान केलेली सोंगे नाचण्या नाचवण्याची अनोखी परंपरा आहे. ही सोंगे बघण्यासाठी अनेक लोक गर्दी करतात. रात्रभर ही सोंगे नटवे नाचवण्याची परंपरा चालत आलेली आहे. त्यात गणपती, हनुमान, वाघोबा असे पन्नास साठ देव देवी देव देवतांचे सोंगे नाचवले जातात. देवी देवतांचे मुखवटा पर परिधान केलेली सोंग मंदिरापासून गावीच्या वेशी वेशीवर नाचत येऊन पुन्हा जाऊन पुन्हा येतात. त्यामुळे ही ही शहरातील ना नागरिकांवर, शेतीवर, गुरांवर येणाऱ्या संकटांवर मात करून पुन्हा मंदिराजवळ येतात अशी समाजाची श्रद्धा आहे. त्याचप्रमाणे साडेतीनशे वर्ष वर्षापूर्वीची ही प्रथा आजही कायम राहावी म्हणून सर्व धर्मीय मोठ्या उत्साहात या सगळ्यात भाग घेतात. शिवाय मोखाडा ही मोखाड्यातील या आधी ऐतिहासिक परंपरेमुळे गावात ऐक्य टिकून राहत आहे.
दरवर्षी जगदंबा उत्सवाला पालघर जिल्ह्यातून तसेच राज्यातून मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध प्रतिसाद आपल्याला बघायला मिळतो. या उत्सवात सर्व द जातीचे लोक एकत्र येऊन हा उत्सव पार पाडतात आणि राष्ट्रीय एकात्मता यातून पाहायला मिळते. यामध्ये विविध सोंग देवी देवतांचे ना नाचवले जातात. गणपती, मारुती, राम, सीता, नर नृसिंह, खंडोबा, भैरोबा, महादेव, रक्तात हिंडीबा, राधिका, रावण असे अनेक मुखवटे या ठिकाणी ना दाखवले जातात. अशी ऐतिहासिक परंपरा लागलेला लाभलेला मोखाड्याचा बोहाडा पारंपरिक उत्सव आहेच. निश्चितपणे आपण त्याला भेट द्या आणि आपली आपला आनंद द्विगुणित करा असं मला वाटतं.
चालतेवर घ्या, चालतेवर घ्या, थांबू नका, चालतेवर घ्या. चला चला चला. चालतेवर घ्या, चालतेवर घ्या, थांबू नका, चालतेवर घ्या. चला चला चला.